अल्पवयीन मुलास वाहन चालवण्यास दिल्याप्रकरणी वाहन मालकास 5 हजाराचा दंड. इचलकरंजी न्यायालयाचा निकाल. मुलगा अल्पवयीन असून त्याच्याकडे वाहन चालवण्याचा परवाना नाही याची माहिती असतानाही त्याला वाहन चालवण्यास दिल्याप्रकरणी येथील न्यायालयाने वाहन मालक नंदकुमार सीताराम एलपले यास 5,000 रुपये दंड ठोठावला. सरकार पक्षातर्फे विशेष सरकारी वकील सूर्यकांत मिरचे यांनी काम पाहिले.
आता 1 रुपयात साड्या, जेंट्स वेअर, किड्स वेअर. महाराष्ट्रातील सर्वात मोठा सेल रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखांमध्ये. चंद्रकोर साड्या, डिझायनर वर्क साड्या, फ्रॉक, शरारा, गरारा, लेगिन, प्लाझो फक्त 1 रुपयात. Boys pant shirts, lower, kurti 1 रुपयात. थंडीसाठी ब्लँकेट, जॅकेट, स्वेटर, पडदे, पिलो, पर्स, बॅग फक्त 1 रुपयात. Buy two get one free. यासह असंख्य व्हरायटीत कपडे उपलब्ध. त्वरा करा, ऑफर फक्त 26 जानेवारी ते 5 फेब्रुवारी पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व सर्व शाखा.
याबाबत अधिक माहिती अशी की नंदकुमार एलपले यांनी आपल्या मालकीची दुचाकी क्रमांक MH 09 TC 1953 ही एका अल्पवयीन मुलास चालवण्यासाठी दिली होती. तो अल्पवयीन असल्याने त्याच्याकडे वाहन चालवण्याचा परवानाही नव्हता. सदर दुचाकी अल्पवयीन मुलास शहर वाहतूक नियंत्रण शाखेकडील police head constable Maruti Gawali यांनी थांबवून त्याच्याकडे कागदपत्रांची चौकशी केली. त्यावेळी तो मुलगा अल्पवयीन असल्याचे व त्याच्याकडे कागदपत्रे वा वाहन चालवण्याचा परवाना नसल्याचे आढळून आले. या प्रकरणी पोलीस हेड कॉन्स्टेबल गवळी यांनी फिर्याद दाखल केली होती. या प्रकरणाची येथील फौजदारी न्यायालयात सुनावणी झाली. त्यामध्ये मुलगा अल्पवयीन असल्याचे व त्याच्याकडे लायसन नसल्याची माहिती असतानाही वाहन दिल्याबद्दल वाहन मालक एलपेले यास 5,000 रुपये दंड व दंड न दिल्यास 10 दिवसांची साधी कैद अशी शिक्षा सुनावली. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.